मला आम्ही एक दाखवणार आहे आता. उडदाच्या शेंगा खुडायला आलो आहे वावरात. विरू पण छान शेंगा खुडू राहिली. विरा शेंगा तोडती बाई? शेंगा कुठे? पटापटा तोड शेंगा आवर. आम्ही शेंगा तोडू राहिलो. आमच्या उडदाला पा कशा शेंगा आहेत. हे पहा. तर उडदानंतर परत दुसरा व्हिडिओ लवकरच टाकणार आहे मी. आता उडदाचं काम चालू आहे. आमची विरूबाई तर लई एकच नंबर शेंगा तोडी ती. मी तुम्हाला आमचा सगळा उडीद दाखवणार आहे. भरपूर उडीद आहे.
हा.
विरू, किती लांब आहे आपला उडीद?
तू ते तिकडं दाखव तिकडं.
तिकड तिकड.
सगळा उडीद दाखवते मी तुम्हाला. अजून शेंगा लई आहे हिरव्या, पण काळ्या काळ्या शेंगा तोडून घेऊ राहिलो.
ते दाखव.
जेवढ्या आल्या तेवढ्या घेतल्या. काय म्हणते अजून?
आणि भूत काढून आली का?
कोणला काकाला म्हणते का?
हे आमच्या विरूचे बाबा आहे, आले गरक्याला वावरात. आमची विरू पण शेंगा तोडी ती. हसती पा कशी.
हा, बाई. हं? हे बाय, या अशा खुडायच्या पाय, काळ्या पक्क्या होईल. हिरव्या न खुडू.
ए, आई काही नाही करत पण.
हिरव्या खुडल्या तू, काळ्या खुड का?
हिरव्या नाही खुडायच्या बाई, काळ्या काळ्या शेंगा तोडायच्या. मम्मी कधी येणार आहे शेंगा खुडायला?
मम्मी ये का?
वीरा तिच्या मम्मीला हाक मारते शेंगा तोडायला. या शेंगा सगळ्या तीनच तोडल्या, तर अजून भरपूर शेंगा आहे
बरोबर.
कोणत्या मम्मीला?
काळ्या. वीराच्या मम्मीला तीनच तोडल्या, पण मग हाय अजून शेंगा.
फोटो माझी बाई.
हा ना मग. चॉकलेट कोण दिलं तुला? हं?
काका काका म्हण ना.
बापू काका.
जरा आता फोडून दिलं, घे चॉकलेट. आमची वीरू चॉकलेट खाऊ राहिली. तिला शेंगाच्या वावरात, उडदाच्या वावरात चॉकलेट आलं. शेंगा पण तोडी ती.
हो, मी काढू देतो.
काय?
चॉकलेट काढलं का? हां, खाय खाय ना.
विरू, गमीला आणि इकडं.
वहिनी वहिनी
हे बाई, इथं जास्त शेंगा आहे काळ्या काळ्या, तेवढ्या तोडून घेऊ. चाल बाई.
आणि बट बट.
शेंगा पटापटा तोडून घ्या आवर. कशा तोडायच्या शेंगा? कशा तोडायच्या? पटापटा म्हण बरं, पटापटा.
पटा पटा.
हां, लवकर लवकर आवरा मग.
हा, लवकर लवकर आवरा.
तर मी तोडू लागतो.
सतमा दूर राखत.
तुम्हाला उमजतील का तोडायच्या?
मग हे थोडे थोडे.
तोडा मग काय. शेंगा या बा अशा आहे. दुसरा व्हिडिओ लवकरच येणार आहे.
वीर.
मी व्हिडिओ दुसरा लगेच टाकणार आहे, पाहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.